श्री ज्योतिष संशोधन केंद्र, जळगाव आयोजित वास्तू फ्लॅट संस्कृती कोर्स एकदिवसीय मराठी हिंदी कार्यशाळा. न भूतो न भविष्यती, वास्तुतज्ञ डॉक्टर एन एच सहस्त्रबुद्धे सरांची कार्यशाळा इतक्या कमी फीमध्ये पहिल्यांदाच. ज्योतिश्री अखिल भारतीय ज्योतिष अधिवेशनाच्या निमित्ताने ज्योतिषशास्त्राचा प्रचार प्रसार करण्यासाठी वास्तू फ्लॅट संस्कृती कोर्स एकदिवसीय मराठी हिंदी कार्यशाळा. विशेष आकर्षण: One P D F of remedies, one P D F of plans. कार्यशाळेतील विषय: पंचमहाभूत आविष्कार, ऊर्जा निकष, ग्रहस्पंदन, देवता तत्व, दिशा विचार, केस स्टडीज, वास्तुसूत्रे, वास्तुज्योतिष, वास्तु उपायशास्त्र या विषयांवर प्रत्यक्ष सरांकडून मार्गदर्शन प्राप्त करण्याची संधी. तेव्हा त्वरा करा, आजच नाव नोंदणी करून आपला प्रवेश निश्चित करा. नोट्स आणि सहभागिता सर्टिफिकेटसह एकदिवसीय कार्यशाळा तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेत. स्थळ हॉटेल प्रेसिडेंट, पुणे. कार्यशाळा झूम मीटिंगवरही उपलब्ध आहे. प्रवेश फी तीन हजार शंभर रुपये मात्र, झूम मीटिंग एकवीसशे रुपये मात्र. अशी संधी पुन्हा नाही, म्हणून आज आताच प्रवेश शुल्क भरून स्क्रीनशॉट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या क्रमांकावर पाठवावा. अधिक माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे.